जय शिवराय मित्रांनो, मी तुम्हाला जसं मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की आपण रायगडला चाललोय म्हणून, तर आलोय रायगडला. बघा रायगडचा कसा व्ह्यू आहे. आणि एक मुद्दा हा आहे, रायगडचा एवढे बेकार रस्ते आहे ना, खूपच खराब रस्ते. ह्याच्यापेक्षा बेकार रस्ता मी अजून बघितला नाही कुठं, एवढे बेकार रस्ता आहे. आणि वरचा व्ह्यू तुम्ही बघू शकता किती भारी आहे. तर आम्ही गेलो तो गुंजन चोर दरवाजा नाही का, त्याच्यामध्ये गेलतो. तर कस्टमर म्हणले की तिथून ते पलीकडं पालीला गेले, तर त्यांना चाललो आता आम्ही पिकअप करायला. दोन गाडी आहे, मागं मागं एक अर्टिगा येते अजून. कस्टमरनी दोन गाडी केलं होतं. फेअर दाखवलं होतं आपल्याला पाच हजार दोनशे सहासष्ट रुपये, बारा तासाचे एकशे पन्नास किलोमीटर. तर आता लगभग गाडी चालली आपली शंभर किलोमीटर तर चालून गेली आहे. आणि सी एन जी आहे आपली, पाच गाडी सी एन जी आहे, एकशे श एकशे एक किलोमीटर चालली आता गाडी टोटल. तर कस्टमरचं बोलणं झालं आहे, ते बोलले की आम्ही त्यांना लोकेशन पाठवलं आहे मला, ह्याला या लोकेशनला या म्हणून. तर आम्ही इथं उभे आहे म्हणलं, तिथून आपण ते जगदा हॉटेल जगदंबाला जेवायला जाऊ म्हणते. म्हणलं ठीक आहे चालते, काय प्रॉब्लेम नाही. तर दोन्ही आम्ही निघालो इथं. आणि जो जो दुसरा आहे ना तो पण मागं मागंच आहे त्याची गाडी. आणि रायगडचा एवढा खराब रस्ता सांगायचं होतं तुम्हाला, मतलब खूपच खराब आहे. याच्यापेक्षा खराब रस्ता अजून मी बघितलंच नाही. फर्स्ट टाइमच आहे हा एवढा खराब रस्ता म्हणल्यावर. एवढे गड्डे वगैरे आहे ना खूपच जास्त. तर चालू आता कस्टमरला आम्ही पिक करायला पिकअप करायला. तिथून जाऊन आम्ही जगदंबा हॉटेलला जाणार, तिथून मग घरी. तिथून जगदंबा हॉटेल जेवण वगैरे झालं की तिथून आम्ही मग नंतर ना घरी जाणार. घरी त्यांना हिंजवडी फेज थ्रीमध्ये सोडायचं होतं परत. तिथून मग मी ट्रिप वगैरे बघून आपला एअरपोर्ट वगैरेची ट्रिप बघणार, तिथून मग आपला घरी जायचं मग वाघोलीला. तर रायगडचा हे तुम्हाला व्ह्यू दाखवायला हे ब्लॉग बनवलं होतं मेन कारण म्हणजे. तर बघा किती भारी व्ह्यू आहे. तर मित्रांनो आज आपली चांगली अर्निंग झाली असं सहा हजार आपले सहा हजार नाही सात सहा हजार दोनशे रुपये आपले ते एक्सेल रेंटलचे भेटले होते आपल्याला. आणि एक एअरपोर्टवरून बुकिंग आली, मतलब हिंजवडी फेज थ्रीला त्यांना सोडलं होतं. आणि तिथून एक आपल्याला एक बुकिंग भेटली नंतर ना रॅपिडोमध्ये. तर तिथं त्यांना सांगितलं की आठशे साडेआठशे रुपये दाखवत होते, आणि कस्टमरने पन्नास रुपये आपल्याला टिप दिली. मग असे करून आपल्याला ते नऊशे रुपये भेटले. तिथून आलो एम टी इकडं. आता चाललोय घरी. वाजले ती दहा वाजून साडे दहा वाजले, दहा वाजून एकोणतीस मिनिटं झाले. घरी जाऊन जेवण वगैरे करून आता परत झोपणार आहे. परत उद्या सकाळी सुरुवात कामाला परत. तर आजची अर्निंग तर चांगली झाली आज. बरं असं रोज होत नाही, जे अर्निंग जे झाली ना आज, असं रोज अर्निंग होत नाही हे रोजवाली.
तर अं, सांगायचा मुद्दा हाच होता की अं, जे म्हणतात लोक की आपले ओला उबरला धंदा आहे, धंदा आहे, धंदा आहे, तसं काही नाही. जसं एक दिवशी असतो ना तसं रोज नसते. एका दिवशी सात हजार होतो, कधी एका दिवशी आठ हजार होतो, एका दिवशी दहा हजार होतो, तर एका जी एका दिवशी वीस हजार रुपये होतो. तर फिक्स नाही आहे अं, मित्रांनो याच्यात काही. तर अं, मी चाललो आता घरी, घरी जाऊन जेवण वगैरे करतो. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये आणि उद्या उद्या बघू आपली किती अर्निंग होते, काय होते. चला ठीक आहे मग, बाय आता.